श्रीकृष्ण माऊली. आता तुकाराम महाराज बीज आलेली आहे. तुकाराम महाराज बीज म्हणजे काय हे काहींना माहिती नाही. वारकरी पंथात सगळ्यांना माहिती आहे तुकाराम महाराज बीज म्हणजे काय, पण काही लोकांना काहीच माहिती नाही. म्हणून मी सांगायचा प्रयत्न करत आहे थोडक्यामध्ये का बाबा तुकाराम महाराज बीज म्हणजे काय. त्या दिवशी तुकाराम महाराज सदेह वैकुंठ गमन केलं होतं तुकाराम महाराजांनी, म्हणून त्याला तुकाराम महाराज बीज असं म्हणतात. एक दिवस तुकाराम महाराज मंदिरात विठोबासोबत नेहमीप्रमाणे गप्पा मारत होते. तुकाराम महाराज विठोबाला सांगतात, देवा, माझं पूर्ण कार्य संपत आले रे. आता मला असं वाटतं का माझी जायची वेळ आलेली आहे. जेवढं समाजात प्रबोधन करायचं तेवढं मी केलेलं आहे, पण आता असं वाटतं का तुझ्यात लीन व्हावं. देव म्हणाले, हो तुकोबा, मी येतोय तुला घ्यायला. असं म्हणल्याबरोबर तुकाराम महाराजांना एवढा आनंद झाला. तुकाराम महाराज म्हणतात, याजसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. मला हेच पाहिजेत होतं देवा, माझा शेवटचा दिवस गोड कर. माझी एवढीच इच्छा होती रे, पण ही ही तू पूर्ण करतोस असं वाटतंय मला. तुकाराम महाराजाला आनंद झाला. घरी आले. आवले, अगं आवले, विठोबा आपल्या घरी येत आहेत मला न्यायला. हो बुवा, तुम्हाला तेवढा काळा इथ्याच दिसतो, दुसरं काहीच दिसत नाही तुम्हाला. तू येतेस का ग? बुवा, तुम्हीच जा, घरी म्हैस जणायला आलेली आहे आणि या संसाराचं कसं होणार आहे? तुम्हीच जा त्या इठ्यासोबत, मला यायचं नाही. मग तुकाराम महाराज मुलाला विचारतात, अरे मादा, तू येतोस का माझ्यासोबत? बाबा, माझी आंघोळ राहिली ना, मी कसं येऊ आता? मग मुलीकडे जातात. भागू, तू येतेस माझ्यासोबत? बाबा, होळीच्या दुसऱ्या दिवशीच मला माझ्या मामंजीने बोलवलेलं आहे आणि तुमच्यासोबत आल्यावर मी कसं होणार माझं घरचं? मी बी नाही येऊ शकत. तसंच तुकाराम महाराज उठले आणि गावात घरोघरी म्हणायला लागले का विठोबा मला न्यायला येणार आहे आणि मी विठोबासोबत जाणार आहे. प्रत्येक घरी जाऊन तुकाराम महाराज सांगत होते, हातामध्ये टाळईना येड लागल तुकाल, वैकुंठा जायाल चला म्हणी तो लोकाल. सगळ्या लोकांना विचारलं गावातल्या, देहू गावातल्या, चला माझ्यासोबत. मम्माजी नुसतं वेड्यासारखं बघत होता, ह्या तुकोबाला का आज वेडं लागलंय का? आज असं का बरळतायत तुकाराम महाराज? सगळे लोक म्हणतात ह्या तुकाराम महाराजांना आता वेडं लागलंय, तुकाराम महाराज वेडे झालेत. तेवढ्यात भगवंत तुकाराम महाराजाच्या घरी आले. पाहुणे घराशी आजी आले ऋषिकेशी, काय करू उपचार खोप मोड की जर्जर. दरदरीत पाण्या माझी रांधियल्या कन्या, घरी मोडकिया बाजा वरी वाकळच्या शेजा. मुखशुद्धी तुळशीदळ तुका म्हणे मी दुर्बळ. भगवंत आले घरामध्ये आणि तुकाराम महाराज म्हणतात, अरे देवा तू आलास, आता मी तुला काय बसायला देऊ? म्हणून तुटलेली बाज टाकली आणि त्याच्यावर फाटलेली वाकळ टाकली, भगवंताला बसवलं. देवा मी काय उपचार करू तुझ्यासाठी, सांग ना तुला काय आवडतं, मी काय देऊ तुला खायला? देव म्हणतात, तुकोबा अरे तुझा भावच एवढा आहे तर मला भूक कुठून लागल सांग, मी फक्त भावाचा भुकेला आहे तुका, मला काहीही दिलं ना तर गोडच लागतो. मग जिजाबाईनं काय केलं, दरदरीत पाण्या माझी रांधी आल्या कन्या, कन्या केल्या आणि भगवंताला जेवायला दिलं. भगवंताला जेवायला दिलं आणि माझ्याकडं इडा नाही देवा, माझ्याकडं पान नाही, मुखशुद्धीसाठी हे तुळशीचं पान घे आणि याच्यातच गोड मानून घे. देव म्हणाले, तुकोबा आपल्या जायाचा टाइम झालेला आहे, आता निघायला हवं. तुकाराम महाराज म्हणतात, देवा अरे तुझ्याशी मी साधं दोन शब्द बोललो पण नाही, दोन शब्द बोलावं असं वाटतं रे मला, आणि त्या कन्यावरच कसं भागल, मी काहीतरी सोय करतो ना पुरणपोळीची, आज सण आहे, आज आपण आरामशीर जेवण करू, गप्पा करू, मला तुझ्यासोबत बोलू दे.
जोपर्यंत हा देह आहे ना तेव्हाच बोलायला भेटतं. एकदा का तुझ्यात लीन झालो ना तर मी तुझ्या संग बोलणार तरी कसा रे? म्हणून मला पोटभर तुझ्यासोबत मला गप्पा मारायच्या आहेत. तुला 2 दिवस मी कसाच जाऊ देत नाही, असं तुकाराम महाराज म्हणाले आणि दुकानातून पुरणपोळीचं सामान घेऊन आले. तुकाराम महाराज म्हणतात, आवले पुरणपोळी कर, आज शिमग्याचा सण आहे, देव आपल्या घरी पाहुणा आलेला आहे. असं म्हणून तुकोबा आणि भगवंत गप्पा मारायला लागले. गप्पा मारता मारता त्यांना कशी रात्र झाली काहीही समजलं नाही. आवली तीनदा तीनदा उठून बघते, आजूक देव बोलतच आहेत, आजूक तुकोबा बोलतच आहेत, असं आवली उठून उठून बघायची. 2 दिवस कसे संपले काहीच कळलं नाही. फाल्गुन वद्य द्वितीयेचा दिवस उजाडला. संत मंडळी जमा झालेली आहे आणि भगवंत शंख चक्र गदा पद्म असा साक्षात पुरुषोत्तम भगवंत गरुडावर बसून आलेला आहे. रामेश्वर भटांना समजलं तुकाराम महाराज सदेह वैकुंठ गमन करत आहेत. रामेश्वर भट्ट धावत आले आणि तुकाराम महाराजांचे पाय धरले. तुकोबा जाऊ नका ना तुकोबा, तुकोबा तुम्ही जर गेलात ना तर आमच्यासारख्याचे डोळे कोण उघडणार? आम्ही तुमच्या पुढे काहीच नाही आहोत तुकोबा. तुम्ही महापुरुष आहेत, तुम्ही अवतारी पुरुष आहेत. तुका विष्णू नाही दुजा, म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा, तुका विष्णू नाही दुजा. तुकोबा तुमची आज ह्या समाजाला गरज आहे तुकोबा, तुम्ही जाऊ नका तुकोबा. रामेश्वर भट्ट शरण आले तुकाराम महाराजांना आणि सांगतायत का तुकोबा तुम्ही जाऊ नका. तुकोबा तुमच्या अभंगाच्या वह्या पाण्यात बुडवायला लावल्या, तुमचा अभंगाचा गाथा इंद्रायणीत बुडवायला लावला म्हणून माझ्यावर का रागावलात का तुकोबा? तुम्ही जाऊ नका ना तुकोबा, तुमची ह्या समाजाला खूप गरज आहे तुकोबा, मला तुम्ही समजले नाहीत. अंबाजीच्या सांगण्यावरून तुकोबा मी तुमचा छळ केला, पण मला त्याची शिक्षा भेटलेली आहे तुकोबा. तुम्हाला 13 दिवस उपोषण घडलं तुकोबा, अभंगाचा गाथा तुम्ही वर काढलात भगवंताचं नामस्मरण करून, पण तेव्हा मला समजले नाहीत तुम्ही. खरोखर तुमच्यामध्ये आणि भगवंतामध्ये काहीच फरक नाही. तुकाराम तुकाराम नाम घेता का पियम, धन्य तुकोबा समर्थ यांनी केला हा पुरुषार्थ.
तुम्ही मोठा पुरुषार्थ करून चाललेले आहेत, पण आम्हाला सोडून जाऊ नका, असं रामेश्वर भट्ट म्हणतात. तुकाराम महाराजांनी रामेश्वर भट्टाचं शांतवन केलं आणि तुकाराम महाराज हात जोडतायत. सगळ्या संत मंडळींना हात जोडले आणि विमानात बसले, गरुडावर बसले आणि तुकाराम महाराज काय म्हणतात? आम्ही जातो आमुच्या गावा, आम्ही जातो आमुच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, आमचा राम राम घ्यावा. आजवर होतो तुमच्या गावी, आजवर होतो तुमच्या गावी, आता कृपा असू द्यावी, आता कृपा असू द्यावी. आता कसले येणे जाणे, आता कसले येणे जाणे, सहज खुंटले बोलणे, सहज खुंटले बोलणे. रामकृष्ण विठ्ठल बोला, रामकृष्ण विठ्ठल बोला, तुका गेला वैकुंठाला, तुका गेला वैकुंठाला. तुकाराम महाराज म्हणतात, आता आम्ही आमच्या गावाला चाललेलो आहेत, आता आमचा रामराम तुम्हाला. आतापर्यंत आम्ही तुमच्या गावी होतो, पण आता कृपा असू द्या. आता कसले येणे जाणे, आता ही येरझर नको आहे मला, जन्ममरणाची येरझर नाही आहे, पण आता सहज बोलणं खुंटून गेलेलं आहे, पण मी वैकुंठाला चाललेलो आहे, तरी पण रामकृष्ण विठ्ठल हा मंत्र तुम्ही विसरू नका. आणि तुकाराम महाराजांचं विमान निघून गेलं. एवढा महान संत गमावला म्हणून पूर्ण संत मंडळीला वाईट वाटत होतं. रामेश्वर भट्ट तर डोकं आपटून रडू लागले. एवढा महान संत आम्ही गमावला म्हणून याचं दुःख पूर्ण संत मंडळीला झालेलं होतं. तुकाराम महाराज वैकुंठ गमन झालेलं होतं. गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी, जगामाजी, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी. रामेश्वर भट्ट एवढे दुःखी झाले होते, त्याच्यावर त्यांनी आरती म्हणायला सुरुवात केली. आरती तुकाराम स्वामी सद्गुरु सच्चित आनंद मूर्ती पायी दाखवी आम्हा आरती तुकारामा. राघवे सागरात पाषाण तारिले तैसे तुकोबाचे अभंग रक्षिले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु धामा सच्चित आनंद मूर्ती पाये दाखवी आम्हा आरती तुकारामा. तुकिता तुलनेशी ब्रह्म तुकाशी आले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु धामा सच्चित आनंद मूर्ती पाये दाखवी आम्हा आरती तुकारामा. रामेश्वर भट्टांनी एवढी आरती छान लिहिलेली आहे ना, त्या आरतीचा तुम्ही अर्थ बघा ना कसा आहे. रामेश्वर भट्ट म्हणतात, जसं रामाने सागरात पाषाण तारले तसं माझ्या तुकोबांनी अभंगाचा गाथा तारला. पण मी दुष्ट, मला नाही समजलं, मी बुद्धिहीन होतो म्हणून मी तो गाथा डुबवायला लावला. तुकोबा, मला क्षमा करा. तुमची जर तुलना केली ना तर ब्रह्माची आणि तुमची एकच तुलना होते.